Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने आणि अगदी चविष्ट असा मसूर भात बनवणार आहोत. एकदा या पद्धतीने तुम्ही जर मसूर भात केला की नक्कीच पुन्हा पुन्हा कराल आणि इतका चविष्ट होतो की सगळ्यांनाच नक्की आवडेल. तर बघा, त्यासाठी इथे मी घरचे तांदूळ घेतलेले आहेत. मसूर भात करणार करताना नेहमी घरचे तांदूळच वापरा. बासमती तांदळापेक्षा घरचा तांदूळ जो वापरतो त्याला एक वास असतो, त्याने भात अजून जास्त चविष्ट होतो. आता त्यामध्ये बारीक अशी मसूर घेतलेली आहे अर्धी वाटी. आता हे तांदूळ आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर बघा, दोन ते तीन पाण्याने हे मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता हे आपण असंच निथळत ठेवूया. आता गॅसवरती एक कुकर ठेवलेला आहे तापत. कुकरमध्ये दोन ते अडीच पळ्या इतपत तेल घालून घ्यायचं आहे. तेल तापलं की त्यामध्ये एक चमचा मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा इतपत मी जिरे घातलेलं आहे. जिरेसुद्धा तेलावरती छान फुलून द्यायचं आहे. दहा बारा कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत. कढीपत्त्याची पानंसुद्धा तेलावरती छान अशी परतून द्यायची आहे आपल्याला. भरपूर असा ठेचून घेतलेला लसूण घातलेला आहे आणि हिरवी मिरची घातलेली आहे, एक उभी अशी कट केलेली. आता हे सर्व तेलावरती आपण एक अर्धा मिनटं तरी परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये मोठ्या आकाराचा कांदा घातलेला आहे मी बारीक असा कट करून. जर मोठा कांदा नसेल तर त्याऐवजी तुम्ही बारीक दोन लहान कांदे घातले तरीसुद्धा चालेल. पण अशा पद्धतीने उभा कांदा कट करण्यापेक्षा बारीक असा कांदा कट करून बघा, नक्कीच भाताची चव ही अगदी वेगळी होते. तर बघा, इथे कांदासुद्धा फास्ट गॅसवरती आपल्याला तेलावरती परतून घ्यायचा आहे. शक्यतो भातासाठी तेल थोडंसं जास्त वापरा, म्हणजे भाताची चव ही अजून जास्त वाढते. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घातला आहे बारीक असा कट करून. इथे शक्यतो मी कांदा टोमॅटो हे बारीकच कट करून घातलेला आहे, त्यामुळे खरंच भात अगदी वेगळा होतो आणि चवसुद्धा बदलते. आता कांदा टोमॅटो आपल्याला छान तेलावरती परतून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो लवकर परतण्यासाठी इथे मी चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे, म्हणजे कांदा आणि टोमॅटो हा लवकर परतण्यास मदत होतो. तर बघा, इथे छान असा कांदा टोमॅटो आपण मिक्स करून घेणार आहोत. अगदी झटपट रेसिपी आहे आणि इथपर्यंत व्हिडिओ जर तुम्ही पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि सोबतचं बेलायकनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. आता काही सुके मसाले घातले आहे. अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा धने पावडर, एक मोठा चमचा लाल तिखट, एक मोठा चमचा इथे बेडगी मिरची पावडर, एक मोठा चमचा कांदा मसाला आणि थोडासा गरम मसाला घातलेला आहे. बिर्याणी मसाला किंवा मटन मसाला घालण्याची या भातासाठी गरज नाही, कारण की ते मसाले घातले नाही तरीसुद्धा भात आपला अगदी चवदार होतो जर तुम्ही या पद्धतीने केला तर.
फोडणीला भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि मसाले तेलावरती छान परतून घेतलेले आहेत आपण. तर पाहू शकता मसाले परतून झालेले आहेत. आता आपण जो तांदूळ आणि मसूर स्वच्छ धुवून ठेवला होता तो यामध्ये घालून घेणार आहोत. तर हा भात मी दोन ते तीन व्यक्तींसाठी करत आहे, त्यानुसार साहित्याचं प्रमाण घेतलेलं आहे. आता छान भात मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आपण. गॅस अगदी स्लो ठेवा, नाही तर मसाले हे खाली करपू शकतात. मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये लागेल इतपत पाणी घालणार आहोत. तर भाताच्या दुप्पट इतपत पाणी घातलेलं आहे मी. तुम्ही तुमच्या घरातल्या तांदळानुसार म्हणजे त्या अंदाजानुसार तुम्ही यामध्ये पाणी घाला, पण शक्यतो भाताच्या दुप्पट पाणी घातलं की भात अगदी परफेक्ट असा शिजला जातो आणि अजिबातच चिकट वगैरे होत नाही. तर बघा इथे पाणी घालून झालेलं आहे. आता भात आपण छान मिक्स करून घेऊया तांदूळ आणि कुकरला तीन शिट्ट्या लावून भात शिजून घ्यायचा आहे. सुरुवातीला तीन शिट्ट्या करून एक दोन ते तीन मिनटासाठी मीडियम गॅसवरती मी ठेवून कुकर बंद करून घेतला होता आणि हा आपला झटपट असा मसूर भात तयार झालेला आहे. अगदी चवदार लागतो, त्यामुळे नक्कीच एकदा करून बघा. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.